खूप जगलात गरिबीचे दिवस उद्याचा मंगळवार या पाच राशीसाठी घेऊन येणार गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वात मोठी खुशखबर. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज गणपती बाप्पाच्या कृपेने काही विशिष्ट राशींच्या जीवनात अत्यंत शुभ काळ सुरू होणार आहे. या राशीतील लोकांना आज त्यांच्या प्रत्येक प्रयत्नात यश मिळणार आहे. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्णत्वास जातील. नशीब आज त्यांच्या प्रत्येक निर्णयात साथ देईल. कोर्ट केस, सरकारी कामकाज, नोकरीच्या संधी, प्रेमप्रकरणे किंवा विवाहयोग या सर्व क्षेत्रात या राशींसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल राहणार आहे. गणपती बाप्पा यांच्या कृपेने जे लोक अनेक दिवसांपासून अडचणीत होते, त्यांना आज नवी दिशा आणि समाधान मिळेल. घरात आनंदाचे वातावरण असेल, नातेसंबंध अधिक मजबूत होतील आणि आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. आजचा दिवस नक्कीच या राशीतील लोकांसाठी सोनेरी ठरणार आहे. आजचा दिवस पंचांगानुसार चातुर्मासातील शुभ दिवसांपैकी एक आहे. चंद्राचा प्रभाव आज मनावर शांतता आणि समाधान आणणारा असेल. सूर्यदेव आपल्या उच्च स्थानावर असून कर्मयोगाचा कालखंड सुरू आहे. या काळात मेहनत आणि प्रामाणिकपणा करणाऱ्यांना यश मिळणे निश्चित आहे. आज सकाळी उठल्यानंतर प्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करा आणि ग गणपते नमः हा मंत्र तीन वेळा उच्चारा. यामुळे तुमच्या दिवसभरातील नकारात्मकता नाहीशी होईल आणि कार्यसिद्धीचा आशीर्वाद लाभेल. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ऊर्जेने भरलेला असेल. तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल आणि कोणतेही काम करण्याची तयारी दिसेल. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे, पण एकंदरीत दिवस अनुकूल आहे. कौटुंबिक सौख्य टिकून राहील. भाऊ-बहीण यांच्याकडून आर्थिक मदत मिळू शकते. प्रेमात असणाऱ्यांसाठी आजचा दिवस थोडा भावनिक असू शकतो. प्रिय व्यक्ती दूर असल्याने मनात ओढ निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी सहकारी तुमच्या पाठीशी उभे राहतील, पण निर्णय घेताना घाई करू नका. सायंकाळी शांतता शोधण्यासाठी ध्यानधारणेचा मार्ग अवलंबा, मन हलके वाटेल. वृषभ राशीतील लोकांसाठी आज भावनांचा प्रवाह अधिक असेल. तुमची संवेदनशीलता वाढलेली असेल, त्यामुळे लहान गोष्टींवरही मन हेलावेल. घरातील वातावरण आनंदी राहील आणि पालकांचा सल्ला अमूल्य ठरेल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, विशेषतः एखादा जुना व्यवहार आज फायद्याचा ठरेल. प्रेमसंबंधात गोडवा राहील, परंतु संवादात प्रामाणिकता आवश्यक आहे.
आज संध्याकाळी घरात एखादा छोटा सोहळा किंवा स्नेहमेळावा होऊ शकतो. या राशीतील लोकांनी आरोग्याकडे थोडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण मानसिक ताण शारीरिक त्रासात रूपांतर होऊ शकतो. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा मिश्र स्वरूपाचा असेल. तुम्हाला उत्साह असेल पण निर्णयात अस्थिरता जाणवेल. खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अभ्यासात प्रगतीची चिन्हे दिसतील. व्यावसायिक लोकांना सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रेमात असणाऱ्यांसाठी काही नवे वळण येऊ शकते, पण निर्णय घाईत घेऊ नका. सायंकाळी काही वेळ स्वतःसाठी काढा, मन शांती शोधेल. कर्क राशीतील लोकांसाठी आजचा दिवस भावनिक दृष्ट्या खोल अनुभव देणारा असेल. घरातील एखाद्या प्रसंगामुळे मन भरून येईल, परंतु तुमच्या भावना तुम्ही योग्य प्रकारे व्यक्त कराल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि घरासाठी एखादी नवीन वस्तू खरेदी केली जाऊ शकते. प्रेमसंबंधात प्रगती होईल. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे कौतुक होईल. काहींना एखाद्या नवीन जबाबदारीची संधी मिळू शकते. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवल्यास मन प्रसन्न राहील. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस यश आणि सन्मान घेऊन येईल. आर्थिकदृष्ट्या दिवस फलदायी आहे. जुने अडथळे दूर होतील आणि नवी संधी मिळतील. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्या, आहारात संतुलन ठेवा. व्यावसायिकांसाठी प्रवासाचा योग आहे आणि तो लाभदायक ठरेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्कृष्ट आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. दिवसाच्या शेवटी स्वतःसाठी वेळ द्या आणि आत्मपरीक्षण करा. यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल. कन्या राशीतील लोकांसाठी आजचा दिवस थकवा देणारा असू शकतो, कारण तुम्ही अनेक कामात स्वतःला झोकून द्याल. तरीही दिवसाच्या शेवटी चांगले परिणाम दिसतील. आर्थिक स्थिती सुधारेल आणि कुटुंबात एखादी आनंदवार्ता मिळेल. प्रेमसंबंधात थोडी तणावाची शक्यता आहे, पण संवादाने ते दूर होईल. आज नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी चांगला दिवस आहे. आरोग्याच्या दृष्टीने विश्रांती घ्या. तुला राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस तणावमुक्त आणि आनंदी राहील. मुलांबरोबर वेळ घालविल्यास मन हलके वाटेल. आर्थिकदृष्ट्या प्रगती होईल. व्यावसायिक क्षेत्रात चांगले यश मिळेल. प्रेमात आनंद मिळेल.
आज तुम्हाला आत्मविश्वास मिळवण्यासाठी मित्रांचा आधार लाभेल. वैवाहिक जीवनात समजूतदारपणा वाढेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा सावध राहण्याचा आहे. आर्थिक व्यवहार करताना दक्षता घ्या. नवीन प्रेमप्रकरण सुरू होण्याची शक्यता आहे, पण गुप्तता राखा. घरात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्य सुधारेल. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवा. धनु राशीतील लोकांसाठी आजचा दिवस प्रेरणादायी आहे. कठीण परिस्थितीचा सामना करताना हार मानू नका. नोकरीत बढतीचा योग आहे. प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. कुटुंबात शांतता राहील. संध्याकाळी काही जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शांततेचा आणि आत्मचिंतनाचा असेल. वरिष्ठांचा सल्ला घ्या. आर्थिक बाबतीत नवा निर्णय घेण्यास वेळ अनुकूल आहे. प्रेमात प्रगती होईल. घरातील मोठ्यांशी संवाद साधा. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज कामाचा आणि वैयक्तिक आयुष्याचा समतोल राखणे आवश्यक आहे. वरिष्ठांचे दडपण जाणवेल, पण त्यातून तुम्ही मार्ग काढाल. आर्थिक लाभ संभवतो. प्रेमसंबंध मजबूत होतील. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आत्मविश्वास वाढेल आणि अनेक क्षेत्रात यश मिळेल. आर्थिक लाभ होईल. प्रेमात नवीन सुरुवात होऊ शकते. मुलांसोबत आनंदाचे क्षण व्यतीत होतील. गणपती बाप्पाच्या कृपेने या सर्व राशीतील लोकांनी आजचा दिवस सकारात्मक विचारांनी सुरू करावा. जे काही करा ते मनापासून करा. देवाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि यश नक्की येईल.